नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील सहारा सोशल फाउंडेशनच्या आरोग्य शिबिराचा उपक्रम हा कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार युवा नेते कुणाल दराडे यांनी काढले आहे. येवला शहरातील सहारा सोशल फाउंडेशनच्या वतीनं ईद ए मिलादुन्नबी निमित्तानं आयोजित आरोग्य शिबिराला कुणाल दराडे फाउंडेशनचे अध्यक्ष कुणाल दराडे यांनी आज भेट दिली. मुस्लिम बंधू भगिनींसाठी सहारा सोशल फाउंडेशन आयोजित केलेल्या शिबिराचा उपक्रम हा कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. या माध्यमातून गरजू व गरीब रुग्णांना डोळे तपासणीसह विविध तपासणी, आजार व उपचार मोफत केल्यानं अनेकांना दिलासा मिळाला आहे. असे आरोग्य हिताचे उपक्रम नियमितपणे आयोजित करावे, त्याला फाउंडेशनच्या वतीनं सर्वतोपरी सहकार्य केले जाईल, असे आश्वासन कुणाल दराडे यांनी दिले. यावेळी शहर काजी सलामुद्दीन मिसबाई, माजी नगरसेवक इजाज शेख, मोफीज अत्तार, सोहेल अन्सारी, अझहर अन्सारी व सहारा सोशल फाउंडेशनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आज येवला येथे येवला सहारा सोशल फाउंडेशन ग्रुप यांच्या वतीने ईद ए मिलाद निमित्ताने आज मुस्लिम भागामध्ये या ठिकाणी या फाउंडेशनच्या माध्यमातून भव्य असं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला येऊन खरोखर मनापासून आनंद झाला. इतकं सुंदर नियोजन या ठिकाणी या फाउंडेशनच्या सर्व सहकाऱ्यांनी केलेलं आहे. मी तर सांगेल की असं आरोग्याचं शिबिर हे दर महिन्याला या आपल्या सगळ्या मुस्लिम बांधवांसाठी या येवला सहारा सोशल ग्रुप जो आहे त्यांनी करावं. आणि आज मला या ठिकाणी त्यांनी बोलवलं आणि त्यांच्या कामाचं मी स्वरूप बघितलं. ते स्वरूप बघून मी आज या फाउंडेशनच्या सर्व सदस्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.